आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्यांना आज दीपावली साजरी करणे सुद्धा अवघड झाले आहे. नोकरदारांची दिवाळी जोरात आणि इकडे शेतकरी उपाशी असून अतिवृष्टीग्रस्त गावात गोरगरीब शेतकरी यांना शासनाकडून त्वरित मदत मिळावी यासाठी शिवसेनेचे आमदार डॉक्टर राजेंद्र साळवी यांची उदगीर येथे शेतकऱ्यांनी भेट घेतली. सप्टेंबरमध्ये मुसळधार पावसाने, अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. कोणाची जनावरे वाहून गेली, कोणाची घरे पडली, नदीकाठची शेती खरडून गेली. यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समन्वयक म्हणून डॉक्टर राजेंद्र साळवी यांनी उदगीर दौरा केला. या दौऱ्यात तिरुका येथील शेतकरी यांना गाठीभेटी घेऊन त्यांना तुमच्या पाठीशी आहोत अशी खंबीरपणे आश्वासन दिले. अन्नधान्याचे किट वाटप केले. लातूर जिल्ह्यासाठी एकनाथ शिंदे यांनी एक शेतकऱ्यांना आधार म्हणून स्वतः 2500 किट वाटप केले. यावेळी शिवसेनेचे लातूर संपर्क प्रमुख धर्माजी केंद्रे, चंद्रकांत टेंगेटोल यावेळी उपस्थित होते. सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणारे माजी सभापती ब्रह्माजी केंद्रे, चंद्रकांत टेंगेटोल यांनी शेतकऱ्यांच्या भावना ओळखून घेऊन झालेल्या नुकसानीचा मोबदला तुम्हाला योग्य वेळेत मिळेल असे आश्वासन दिले व अन्नधान्याचे किट वाटप केले. यावेळी जिल्ह्यातील सर्व शिवसेना प्रेमी उपस्थित होते. तिरुका, जळकोट, बोडका आदी गावाला भेट देऊन शेतकऱ्यांच्या यातना आणि त्यांच्या अडचणी समजून घेतल्या व शेतकऱ्यांना दिलासा दिला की हे शासन तुमच्या पाठीशी आहे. एकनाथ शिंदे म्हणून मी सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि तुमच्यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी म्हटले. यावेळी जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्ष, उदगीरच्या संपर्क अध्यक्षा उपस्थित होते. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, उदगीर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.